जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आधुनिक भारत घडविण्यासाठी विज्ञान हा महत्त्वाचा घटक आहे. जगभरातील अनेक देश आपल्या वैज्ञानिक प्रगतीच्या जोरावर विकासाच्या मार्गावर अग्रेसर आहेत. भारतही विज्ञानाच्या बळावर विविध क्षेत्रात आत्मनिर्भर बनत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील विज्ञानाचे महत्त्व ओळखून विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन दिले आहे. त्याचा परिणाम म्हणून आपला देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा पहिला देश ठरला आहे. देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची गोडी विद्यार्थ्यांना लागावी यासाठी विज्ञान प्रदर्शनासारखे उपक्रम आवश्यक ठरतात, असे सांगून सावंतवाडी येथे आयोजित या उपक्रमाबद्दल शालेय शिक्षण विभागाचे कौतुक करायला हवे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. सावंतवाडी जिमखाना येथे आयोजित एकावन्नाव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच माजगाव धरण व सावंतवाडी नळपाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. याप्रसंगी ऑनलाईन प्रणालीद्वारे केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर प्रत्यक्ष उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले, महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे जे इंजिनिअरिंगचं शिक्षण मराठीतून देत आहे. नव्या शैक्षणिक धोरणात मातृभाषेतून शिक्षणाला प्राधान्य दिलं आहे. वैद्यकीय शिक्षण देखील मराठीतून दिलं जाईल. स्वतःच्या भाषेत शिक्षण घेणारी मुलं यशस्वी झाली आहेत. आमची मुलं एवढी हुशार आहेत की जगामध्ये ती आपलं नाव चमकवू शकतात. मुलांमधील कौशल्याला वाव देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भर असतो. त्यामुळेच शिक्षण खाते असे उपक्रम राबवित आहे. येत्या काळात शैक्षणिक क्रांती होणार आहे. ही मुलं महाराष्ट्राचं वैभव आहे. प्रयोग करणाऱ्या मुलांमधून देशातील नववैज्ञानिक घडणार आहेत, असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. जिल्हाधिकारी किशोर तावडे, संचालक राहुल रेखावर, उपसंचालक महेश चौथे, मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. सुरुवातीला भोसले नॉलेज सिटीच्या मुलांनी स्वागत व विज्ञान गीत सादर केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकरी यांनी तर आभार शिक्षणाधिकारी प्रदीपकुमार कुडाळकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक व प्राध्यापक अमर प्रभू यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी किशोर तावडे, शिक्षण संचालक राहुल रेखावार, भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, विज्ञान मंडळाच्या संचालिका राधा अतकरी, अभ्यासक्रम संशोधन मंडळाचे संचालक कृष्णकुमार पाटील, विभागीय शिक्षण उपसंचालक महेश चोथे, तहसीलदार श्रीधर पाटील, सावंतवाडी नगरपंचायतचे मुख्याधिकारी सागर साळुंखे, शिक्षणाधिकारी प्रदीपकुमार कुडाळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.